वीज ग्राहकांकडून आधीच रक्कम आकारून बसवलेले आणि सध्या सुस्थितीत असलेले घरगुती मीटर जबरदस्तीने बदलून अतिशय महागडे स्मार्ट मीटर बसवण्याच्या एम एस ई बीच्या निर्णयाला सिंहसेना संघटनेने जोरदार विरोध दर्शवला आहे. सिंहसेना संघटनेचे प्रमुख शिव शिंदे यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन या कारवाईवर तात्काळ स्थगिती देण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की सध्या महाराष्ट्रात अतिवृष्टी, आकस्मिक वादळे आणि नद्यांना आलेल्या पुरामुळे शेतकरी, मजूर व गोरगरीब जनतेचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेकांचे घर, शेतमाल, उभे पीक आणि उपजीविकेचे साधन उद्ध्वस्त झाले असून आर्थिक घडी पूर्णपणे विस्कटली आहे. तोंडावर दसरा, दिवाळीसारखे सण असताना सामान्य नागरिकांना घराची डागडुजी, किराणा सामान, मुलांचे शिक्षण, वयोवृद्धांच्या औषधोपचाराचा खर्च भागवणेही कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत एम एस ई बीने स्मार्ट मीटर बसवण्याची जबरदस्ती आणि वीज दर वाढवण्याची तयारी ही सर्वसामान्यांच्या अडचणींमध्ये भर घालणारी ठरत असल्याचे शिंदे यांनी स्पष्ट केले. त्यामुळे एम एस ई बीने ही अन्यायकारक व जाचक मोहीम तात्काळ थांबवावी अशी मागणी शिवसेनेने केली आहे. एम एस ई बीने स्मार्ट मीटर बसवण्याचे काम थांबवावे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.